माझं नाव अभय हरिदास चौरे, राहणार पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. ही सदर आमची शेवग्याची बाग आहे. या क्षेत्रात आमचं ऊसाचं उत्पन्न घेत होतो आम्ही आधी, पण ऊसाला आमचे रान खराब असल्यामुळं त्यात 40 ते 45 टनाच्या वरती कधी उत्पादन केलं नाही आणि ऊसाला दीड दीड वर्ष थांबवून त्यानंतर पेमेंटसाठी बराच वेळ जायचा. म्हणून आम्ही कमी दिवसात आणि कमी पाण्यावर येणारं पीक म्हणून याची निवड केली. तर त्यात आम्हाला चांगलं यश लाभलं. ह्याला सगळ्यात कमी पाणी लागतं आणि 6 महिन्यात उत्पन्न चालू होतं. उत्पादन चांगलं आहे आणि
त्याची लागवड करण्यापूर्वी काय मशागत केली जमिनीची? जमीन कशी होती?
जमीन आपली पूर्ण मुरमाड आहे. त्या मुरमाड जमिनीत येणारं पीक आणि तानावर लवकर जाणारी जमीन म्हणून आपण याचा निवड केली, या पिकाची निवड केली. आणि हे ज्यावेळेस मद्रासकडचा माल बंद होतो त्यावेळेस ह्या मालाला साधारण नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये चांगला रेट असतो. त्या काळात आपण याला आणण्याचा प्रयत्न करतो आणि त्या काळात आपल्याला चांगले दर मिळतात. साधारण 100, 120, 80, 90, 50पर्यंत रेट मिळून जातात फेब्रुवारीपर्यंत. म्हणून आपण याची निवड केली आणि याचं चांगलं सक्सेस झालं आहे. पेनूर भागात तर भरपूर बागा वाढलेल्या आहेत याच्या. आणि
किती एकरात आहे हे सगळं आणि किती रोपं बसले, किती बाय कितीवर लागवड आहे, याचं पाण्याचं व्यवस्थापन कसं?
याची लागवड आहे आपली 12 बाय 6वर. पहिल्यांदा 2 बी लावतो आपण. त्यातलं ज्या बियाला सगळ्यात लवकर चांगल्या फ्लॉवरिंग येतं ते ठेवतो, दुसरं काढतो. त्यामुळे एक चांगली गोष्ट अशी होते की त्यात नराचं प्रमाण जरी आलं तर ते नर आपण निग्लेक्ट करू शकतो आणि पूर्ण आपला प्लॉट चांगला होऊ शकतो. त्यासाठी आपण प्रयत्न करून 2 बी लावून त्यातलं एक बी ठेवतो.
त्याची वाढ होत असताना याला पाण्याचं नियोजन कसं असतं आणि याच्यावर रोग, याच्यात जे रोग पडतात त्याचं नियंत्रण कसं करायचं?
सुरुवातीला याला वाढवत असताना आपण पाणी कमी, शेणखताचा वापर भरपूर आणि त्याबरोबर भेसळ डोस मायक्रोन्युट्रिएंटचा थोडा 1846 वगैरे टाकतो आणि त्याबरोबर स्लरी चालू असते सुरुवातीला थोडे, पण फ्लॉवरिंग टायमिंगमध्ये आपण स्लरी देत नाही. त्यानंतर सेटिंग पिरियडमध्ये थोडा व्यवस्थित ताणाचं नियोजन करून पाण्याच्या ह्याला फ्लॉवरिंग वगैरे काढून जागोजागी ह्याचं खासियत अशी आहे की ह्याला शेंडा मारला, स्टॉपिंग केलं तरच ह्याला फुलं चांगली निघतात आणि सेटिंग चांगली होते. पुढची वाढ थांबवल्याशिवाय ह्याची मागची सेटिंग चांगली होत नाही. त्यामुळे ह्याचं असं आहे की कंटिन्युअस प्रुनिंगचं झाड म्हणलं तर ह्याला चालून जाईल.
तर रोगाचं नियंत्रण कसं करता याच्यावर?
याच्या रोगाचं नियंत्रण पावसाळ्यामध्ये बुरशीजन्य रोगांचं प्रमाण जास्त असतं. त्यावेळेस प्रत्येक रोगानुसार त्यावर दावण्या आला, त्यानुसार दावण्या आला किंवा त्याच्यावर स्पॉट वगैरे यायला लागले तर त्यानुसार औषधं बदलून M45, साफ, नेटिओ, अशी वेगवेगळ्या प्रकारची औषधं घेऊन आपण कंट्रोल करतो. आणि सेंद्रिय शेती म्हणण्यापेक्षा आपण रेसिड्यू फ्री शेतीकडे जरा लक्ष दिलं पाहिजे, कारण सेंद्रिय शेतीमध्ये सगळ्या जगाला अन्न पुरू शकणार नाही. रेसिड्यू फ्री म्हणजे जी जनता खाणार आहे त्याच्या ताटात विष नाही गेलं पाहिजे खाताना, याची काळजी घेणं आपण गरजेचं आहे. त्यासाठी मग पर्याय आहेत त्याला की जे मित्र कीटकांना त्रास देणार नाहीत असे कीटकांचे लेबल क्लेम आहेत, जे ग्रीन आहेत, ब्ल्यू आहे, आणि आपण टाळतो कोणते तर ज्याच्यावर रेड आणि येलो आहे लेबल क्लेम ते टाळतो, का तर ते मित्र कीटकांना आणि लोकांना पण हानिकारक आहेत, ते टाळतो. आणि जास्तीत जास्त प्रयत्न करतो की लोक जे खातात त्यावेळेस रेसिड्यू लेवल आपली राहिली नाही पाहिजे, निघून गेली पाहिजे.
तर ह्याच्यात किती टन माल निघत असेल?
साधारण एका सीझनला यात 10 ते 15 टनापर्यंत माल निघतो, पण ते वातावरणावर अवलंबून असतं. हे पीक असं आहे की एकदा उन्हाळा चालू झाला की ह्याला फवारणी जास्त लागत नाही, महिन्यातून एखादी केली तरी चालते. फक्त पावसाळ्या सीझनमध्ये एखादं कीटकनाशक, त्यात पण आपण हे घेतो, दशपर्णी अर्क वगैरे घेतो आणि जीवाणूजन्य जे आहेत ट्रायकोसुडो, बॅसिलिस, बिवेरियाना, बॅसियाना यांचे स्प्रे आपण घेत असतो.
काय कुठली व्हरायटी एवढे 2.5 फूट दिसते?
ही ODC 3 म्हणून आहे, ही शेतकऱ्यांनी सिलेक्ट केलेली आहे. पहिल्यांदा ही सिलेक्ट केली इंगोले आबा म्हणून खर्ड्याचे, त्यांनी याचं चांगलं संकरित वाण तयार केलं, म्हणजे त्यातले शेंगा हुडकून हुडकून त्यापासून बिया तयार करून ते वाढवलं. तेच पुढं बोडकेदादांकडे आलं आणि त्यातून आपण हे त्यांच्याकडून बिया आणून आपण पुढं चालू केलं.
ह्याची 2-2.5 फूट एवढी वाढ कशी काय झाली?
हे इंगोले आबांनी आणि बोडकेदादांनी त्याच्यावर काम करून त्यातल्या चांगल्या बिया निवडून त्यापासून सिलेक्ट, आता आपण आपलं पण तेच काम चालू आहे. ह्यातल्या पुढच्या वर्षी आपण प्रयोग करणार आहेत की ह्यातल्या चांगल्या शेंगा धरून त्याचे एक नवीन वाण तयार करायचा प्रयत्न करणार आहोत. सक्सेस होईल न होईल हा भाग वेगळा, पण तो प्रयोग तरी असणार आपला.
मार्केटला कसा रेट सुरू आहे?
मार्केटला आत्ता सध्याला 12 ते 15 रुपये रेट चालू आहे, पण आधी आपला सगळा खर्च वगैरे निघाल्यामुळं आत्ता हा आपला बोनस आहे. जो काय माल निघेल तो आपला बोनस असल्यामुळं आत्ता ह्याला खर्च एकदम कमी आहे, फक्त पाणी देतोय आणि स्लरी सोडतो आता, कारण उन्हाळ्यात स्लरी चालते, ह्याला नत्राची कमतरता असते. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात ह्याला स्लरी चालत नाही.
आता हे शेवगा आहे, याच्यावर काही ठिकाणी प्रक्रिया उद्योग सुरू आहेत, जसं की त्याच्यापासून पावडर बनवली जाते.
हां,
आपण काय असं बनवत आहे?
आपण घरी बनवून त्याचा प्रयोग केलेला आहे, सक्सेस येतो. आपण पण प्रयोग करायची हिंमत करण्याचं कारण की आपण ह्याला बऱ्यापैकी सुरुवातीच्या काळातले जर स्प्रे सोडले तर नंतरच्या पानांना आपले केमिकलचे स्प्रे होत नाहीत, त्यामुळे आपण केलं आणि खाऊन पण बघितलं, हे एक सुपरफूड म्हणून गणलं जातं आणि याचे फायदे भरपूर आहेत. आपण पण आहे माणूस आपला तयार करायचा, पावडर घरी तयार करून आपण बघितली आहे, त्याचे चांगले उपयोग झालेत. ह्याच्यात जवळजवळ एक 15 ते 20 प्रकारचे घटक आहेत वेगवेगळे, की जे आपल्या शरीरासाठी उपयोगी असतात.
काय किती वार्षिक उलाढाल होत असेल यात?
वार्षिक उलाढाल याची साधारण एक 2 लाखापासून 10 लाखापर्यंत, म्हणजे आपण कोणत्या सीझनला येतं त्याचं यील्ड त्यानुसार आहे. हे सगळ्यात चांगली गोष्ट की हे पण दुष्काळी स्थितीला साथ देणारं पीक आहे. दुष्काळ असेल तर 10 मिनिटाच्या पाण्यावर जगणारं पीक असल्यामुळं आपण याची निवड केली.
त्याची छाटणी वगैरे कधी असते?
याची छाटणी शेतकरी आता दोनदा घेतात. ज्यांना टायमिंगमध्ये मिळतं ते सुरुवातीला ऑगस्टला छाटणी घेतात आणि नंतरची छाटणी फेब्रुवारी मार्चला घेतात.